Dhule तालुक्यातच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यात काल प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ध्वजारोहणासह विविध सामाजिक, सांस्कृतिक आदी उपक्रम राबवण्यात आले. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील साने गुरुजी माध्यमिक विद्यालय येथे देखील प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील साने गुरुजी माध्यमिक विद्यालयामार्फत यंदाही सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी गावात प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीत सहभागी विद्यार्थ्यांनी देशाप्रती घोषणाही दिल्या. त्यानंतर विद्यालयात प्रभात फेरीचा समारोप करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत म्हणून तिरंग्यास मानवंदना देण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून हिंदी, मराठी, अहिराणी गाण्यांवर तसेच देशाप्रती गाण्यांवर नृत्य सादर केले. काही विद्यार्थ्यांनी आपले कलाविष्कार सादर केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारांनी मान्यवरांची मने जिंकली. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.